डिलीव्हरी बाँय मेघाची ऑर्डर घेऊन आला. मेघा दोन दिवसातून एकदा बाहेरून जेवण, पिझ्झा असं काही मागवत होती. डिलीव्हरी बाँय आता मेघाच्या ओळखीचा झाला होता. एक दिवस मेघाने पिझ्झा बोलावला आणि तिने तो लगेच संपवला. तोपर्यंत तिने डिलीव्हरी बॉयला चहासाठी थांबवले होते. थोड्या वेळाने मेघा झोपेतून उठली. तिला कळाले नाही की ती केव्हा झोपली होती, ती बेडरूम मध्ये कशी आली आणि तिचे कपडे एकदम विस्कटलेले होते. तिने पिझ्झा खा पिझ्झा खाल्ल्यानंतर काय घडले तिला समजले नाही. तिने बाहेर बघितले की आता दुपारचे दोन वाजले होते. ती जेव्हा पिझ्झा खात होती तेव्हा तर बारा वाजले होते. मेघा आता गोंधळून गेली होती. ती पिझ्झा खात होती, मग ती बेडरूम मध्ये कशी गेली आणि तिचे सर्व कपडे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं रंगसांज मराठी कथा या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मेघाचा नवरा एका मोठ्या पदावर नोकरीवर होता. तो दिवसभर नोकरीवर असायचा. मेघा एकटीच घरी राहायची. कधी कधी तिची मैत्रीण तिला भेटायला यायची. मेघा सकाळी तिच्या नवऱ्याचा स्वयंपाक सकाळीच करत असे आणि तिचा नवरा सकाळी नोकरीला गेला की रात्री येत होता. मेघा तिच्या नवऱ्याकडे हमेशा एक तक्रार करत होती की तिला तिचा नवरा वेळ देत नव्हता. मग तिच्या नवऱ्याने एकदाच चार पाच दिवसाची सुट्टी काढली आणि मेघाला फिरायला नेले. मेघा पण खुश झाली होती, कारण तिच्या नवऱ्याने तिच्यासाठी वेळ काढला होता. नंतर परत आता पहिल्यासारखे सुरू झाले. तिचा नवरा आता नोकरीवर सकाळीच जात होता. आता मेघाला घरी एकटीला करमत नसे. तिने एक दिवस बाहेरून जेवण ऑर्डर केली. थोड्या वेळाने एक डिलीव्हरी बाँय तिची ऑर्डर घेऊन आला. नंतर मेघा काही ना काही बोलत होती. ती आता दोन दिवसाआड पिझ्झा किंवा दुसरं काही ऑर्डर करत होती. एक दिवस एक डिलीव्हरी बॉय आला आणि तो मेघाकडे एकटक बघू लागला. मेघाने ऑर्डर घेतली तरी पण तो तिथेच उभा होता. मेघा त्या डिलीव्हरी बॉयला म्हणाली, काय झाले, का थांबलात तुम्ही? तो डिलीव्हरी बॉय म्हणाला, मॅडम मला थोडं पाणी भेटेल का प्यायला? मेघाने त्याला पाणी दिले, पण त्याची नजर पूर्णपणे मेघावर होती. त्याच्या मनात मेघाला बघून काहीतरी वेगळंच चाललं होतं. आता मेघा जेव्हा पण काही ऑर्डर करायची तेव्हा तोच डिलीव्हरी बॉय यायचा आणि नेहासोबत थोडं बोलायचा प्रयत्न करायचा.
आता तो जेव्हा येत असे तेव्हा तो मेघासोबत बोलत होता. आता तो हळूहळू मेघासोबत ओळख करू लागला. एक दिवस मेघाने पिझ्झा ऑर्डर केला. डिलीव्हरी बॉय लगेच आला. आज तो तर मेघासोबत जास्तच बोलत होता. तो म्हणाला, मॅडम मी थोडं बसतो, खूप दमलो. मग मेघाने त्याच्यासाठी चहा ठेवला. मेघाने त्याला चहा दिला आणि ती किचनमध्ये आली आणि पिझ्झा खाऊ लागली. थोड्या वेळाने मेघाने डोळे उघडले तर ती बेडरूममध्ये होती. ती तर विचारात पडली की ती तर किचनमध्ये पिझ्झा खात होती, मग बेडरूममध्ये कशी आली? आणि तिचे पूर्ण कपडे आणि तिचे केस पण विस्कटलेले होते. तिचं शरीर पण तिला थोडं जड वाटू लागलं. ती तर किचनमध्ये आली. अर्धा तास पिझ्झा अजून तिथेच पडले अर्धा पिझ्झा अजून तिथेच पडला होता. तिने घडी बघितली तर दुपारचे दोन वाजले होते. एवढा वेळ कसा झाला तिला काहीच कळत नव्हते. नंतर मग तिने सर्व आवरले. दोन दिवसानंतर तिने परत ऑर्डर दिली आणि डिलीव्हरी बॉय आला. तो आज परत थोडा बसला होता मेघाच्या घरी. मेघाने परत ऑर्डर केलेलं खाल्लं. आज परत ती बेडरूममध्ये होती. त्या दिवशी जसं घडलं होतं परत आज पण घडलं. तिला काहीच सुचत नव्हतं. दुसऱ्या दिवशी तिची मैत्रीण तिला भेटायला आली आणि तिने जे घडलं ते तिला सांगितलं. मेघा तिच्या मैत्रिणीला म्हणाली, मला दोन वेळेस असं झालं. मी एकदा पिझ्झा खात होते आणि एकदा नाश्ता. मी ते खाल्ल्यानंतर बेडरूममध्ये कसे जात होते मला समजत नव्हतं. मला असं वाटत होतं की कोणीतरी माझ्यासोबत. मेघाची मैत्रीण म्हणाली, आज परत ऑर्डर कर आणि काही खाऊ नको, मी सांगेल तसं कर. नंतर तिने ऑर्डर दिली. मेघाची मैत्रीण किचनमध्ये लपून होती. तो डिलीव्हरी बॉय आला, ऑर्डर घेऊन आला आणि मेघाला त्याने पाणी मागितले आणि तो हॉलमध्ये बसला. आता मेघा मेघाचे लक्ष त्या डिलीव्हरी बॉयवर होते. दहा वीस मिनिटं झाले तरी तो डिलीव्हरी बॉय तिथेच होता. तो परत परत किचनकडे बघत होता. नंतर मेघाची मैत्रीण मेघाला म्हणाली, तू आता झोपायचं नाटक कर, मी तुझ्या बेडरूममध्ये जाऊन लपते. थोड्या वेळाने तो डिलीव्हरी बॉय किचनमध्ये आला आणि त्याने मेघाला उचलले आणि तो तिला बेडरूममध्ये घेऊन गेला. त्याने बेडरूमचा दरवाजा बंद केला आणि तो मेघासोबत नको ते करायचा प्रयत्न करू लागला. मेघा लगेच उठली आणि बेडरूममध्ये लपून बसलेली तिची मैत्रीण पण आली. त्या दोघींना बघून तो डिलीव्हरी बॉय घाबरला होता. मेघाने तर त्याला मारायला सुरुवात केली. मेघा त्याला म्हणाली, सांग तू माझ्यासोबत काय करत होता आणि तू पिझ्झामध्ये आणि बाकीमध्ये काय टाकत होता? मेघाच्या मैत्रिणीने पोलीसमध्ये फोन केला.
त्या डिलीव्हरी बॉयने सर्व सांगितले. तो मेघा मेघाला पहिल्या दिवसापासून वेगळ्या नजरेने बघत होता आणि ऑर्डर घेऊन आला की त्यामध्ये गुंगीचं काहीतरी टाकत होता. नंतर मेघाने ते खाल्लं तर ती थोडा वेळ बेशुद्ध होत असे. नंतर तो डिलीव्हरी बॉय तिला बेडरूममध्ये नेत होता आणि तो मेघासोबत ते सर्व. नंतर मेघाने त्याला पोलिसात दिलं. त्याला आता खूप मोठी शिक्षा झाली होती.